जसं मी आत्ताच सांगितलं की आपल्याला जी काही महत्त्वाचे लक्षणं आहेत त्याच्यामुळं किडनीचे आजार आपल्याला असावेत असं शंका येऊ शकते. तर त्याच्यामध्ये इवन लघवीतून रक्त जाणं हे सुद्धा एक महत्त्वाचा त्रास आहे. जर लाल लघवी होत असेल तर ते किडनी असते ती लॉइन रिजनमध्ये असते, म्हणजे पोट आणि पाठ याच्यामध्ये दोन्ही साईडला लॉइन रिजन असतो, तर त्या ठिकाणी दुखणं, वारंवार पोट दुखणं हे सुद्धा किडनीच्या आजाराचं लक्षण असू शकतं. आता जर आपल्याला यापैकी कुठलंही लक्षण आढळत असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर आपण आपल्या प्राथमिकता आपण जवळच्या डॉक्टरांना पण भेटू शकतो सुरुवातीला, आणि तिथं जाऊन या काही महत्त्वाच्या टेस्ट असतात त्याला आपण बेसिक टेस्ट म्हणतो. त्याच्यामध्ये युरिनची टेस्ट म्हणजे आपण लघवीची टेस्ट, नंतर ब्लडची टेस्ट, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन किंवा CBC आणि क्रियाटिनिन, आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची टेस्ट ही आपण बेसिक टेस्ट आहे म्हणतो Sonography, किंवा आपण म्हणतो पोटाची Sonography करणे किंवा किडनीची Sonography, याच्यावर आपल्याला कळतं. याचबरोबर रक्तातील साखरेचे प्रमाण म्हणजे रॅन्डम ब्लड शुगर हे सुद्धा आपण चेक करून घेऊ शकतो. हे महत्त्वाचे इझिली अवेलेबल म्हणजे सहजासहजी अवेलेबल ज्या बेसिक टेस्ट आपण करायला पाहिजे किडनीचा आजार आपल्याला आहे की नाही हे जाणण्याकरता ह्या बेसिक टेस्ट आहे.